ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, शिवसेना पक्षाचे मुख्य प्रमुख आदरणीय आमचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, या कार्यकर्त्याच्या मेळाव्याला उपस्थित राहिलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्क मंत्री तथा उद्योग मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, आमचे मार्गदर्शक महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरत शेठ गोगावले साहेब, माझे मित्र उपनेते संजय आंग्रे साहेब, आमचे कुडाळ मालवणचे कार्यसम्राट आमदार निलेशजी राणे, नेहमी थंड राहून मार्गदर्शन करणारे माजी केंद्रीय मंत्री सावंतवाडीमध्ये जे चार वेळा जिंकून आले ते आमचे या जिल्ह्याचे मार्गदर्शक आदरणीय दीपकभाई केसरकर, महिला जिल्हा प्रमुख पडते मॅडम, कुडाळकर मॅडम, शिरवलकर मॅडम, सावंतवाडीच्या महिला जिल्हाध्यक्ष संजू परब, संजय फडते, व्यासपीठात सर्वच उपस्थित मान्यवर मंडळी, उपस्थित सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार मित्रांनो, सन्माननीय संपर्क मंत्री उदय सामंत साहेबांनी आणि गोगावले साहेबांनी आम्हाला फोन दोन तीन दिवसापूर्वी फोन केला आणि सांगितलं की मी संपर्कमध्ये कार्यकर्त्यांचा मार्गदर्शन पण मेळावा आपल्याला घ्यायचा आहे आणि आम्ही दोन दिवसामध्ये आपल्याला फोनवरूनच सांगितलं की असे जे आमचे दोन्ही मंत्री येणार आहेत आणि दोन आमदार या ठिकाणी आमचे आहेत, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. संजू परब त्यांनी आपला साठ टक्के वाटा मागितलेला आहे. का संजू परब हे सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांना चिंता वाटते की पुढे काय होणार आहे. काळजी करू नका, केसरकर साहेब पाठीशी आहे, केसरकर साहेब काही करू शकतात, तर आपण चिंता करू नका. आज आपण जो काम करतोय, पक्ष वाढवतोय, शिवसेना हा पक्ष या सिंधुदुर्गामध्ये वाढतोय. शिवसेनेचा एक बीज वाक्य की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि मी प्रामुख्याने सांगतोय की कुडाळ मालवण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोन आमदार हे शिवसेनेचे आहेत, एक भाजप पक्षाचे आहेत आमचे पालकमंत्री आणि खासदार सन्माननीय राणे साहेब आहेत. मी पत्रकारांच्या समोर पण बोलतो की राणे साहेब हे आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु आहेत आणि नेहमी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वच मंडळी राणे साहेबांना केंद्रबिंदू देणं आमचे गुरु म्हणून आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने सगळे लोक काम करणारे आहोत. आणि आमचं फक्त एकच काम आहे की प्रत्येक गावात आमची शिवसेना साठ टक्के कशी होईल याच्यासाठी आमचे फक्त आता प्रयत्न चालवले आहेत.
आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथवरती फक्त शिंदे साहेबांची शिवसेना साठ टक्के झाली पाहिजे याच्यासाठी आमचे आमदार निलेशजी राणे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली संजय आंग्रे, मी, आमचे सर्व सहकारी, तालुका प्रमुख, आमचे सर्व सहकारी आम्ही काम करतोय. शेवटी इलेक्शनचा प्रश्न येतो. इलेक्शनमध्ये महायुती असेल, सन्मान राणे साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सध्याचे खासदार आहेत. राणे साहेब समतोल राखून आम्हाला शंभर टक्के तो निर्णय देतील. या मतदारसंघात, या जिल्ह्यामध्ये त्यांचा निर्णय आम्ही अंतिम मानणारी सगळी माणसं आहोत. आणि मला माहित आहे राणे साहेब कुठेही दुजाभाव करणार नाही. ज्याला ज्या ज्या मतदारसंघामध्ये ज्यांचा आमदार आहे त्याप्रमाणे जसं वाटप होईल तिन्ही मतदारसंघामध्ये तोच फॉर्म्युला राणे साहेब आमच्या बाबतीत सुद्धा ठरवतील, का आम्हाला काही वेगळा देणार नाही. कणकवली मतदारसंघामध्ये एक फॉर्म्युला, कुडाळ मालवणमध्ये असं होणार नाही. महायुतीमध्ये कणकवली मतदारसंघामध्ये एकत्र फॉर्म्युला ठरला, तोच कुडाळमध्ये, तोच सावंतवाडीमध्ये ठरेल युतीमध्ये, तेव्हाच युती होणार. आणि हे सगळं समतोल राखण्याची क्षमता ही सन्मान्य राणे साहेबांमध्ये आहे. आणि राणे साहेब हे आम्हाला कधी आमच्या असं त्या महायुतीवरती अन्याय होईल असं ठरवणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे काही जरी असलं तरी महायुतीचा झेंडा हा आम्हाला या ठिकाणी फडकवायचा आहे. आमचं उद्दिष्ट फक्त उबाठा आहे. आज आम्ही जे प्रवेश घेतोय, माझ्या माहितीप्रमाणे मालवण तालुक्यामध्ये जवळजवळ चौदा उबाठाच्या ग्रामपंचायत होत्या, आता माझ्या माहितीप्रमाणे तीन शिल्लक राहिलेले आहेत. येत्या आठ दिवसात कदाचित झिरो होईल. दररोज आमचे प्रवेश होते. काल सुद्धा चार साडेचारशे लोकांचा एका गावामध्ये निलेशजींच्या माध्यमातून प्रवेश झाला. आज सकाळी पण प्रवेश झाले. प्रवेश शिवसेनेमध्ये लोक शिंदे साहेबांनी जे काम केलंय, उदयजी सामंत या ठिकाणी काम करतायत, केसरकर साहेबांनी सिंधुरत्नाच्या माध्यमातून ती सर्व मच्छीमार असो, अन्य समस्या असते तळागाळातले एम एस सी बीचे हे सगळे प्रश्न सोडवलेले आहेत. त्यामुळे तळागाळात जाऊन कुठच्या पक्षातले कार्यकर्ते काम करतात तर ते शिवसेना पक्षाचे, एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचेच कार्यकर्ते काम करतात. हे आता सर्व जनतेला कळून चुकलंय. आणि म्हणून सर्व वेगवेगळ्या पक्षातली लोक उबाठातले वगैरे आमच्या पक्षामध्ये येत आहेत. सामंत साहेब, मी तुम्हाला अभिमानाने सांगेन, पंचवीस पेक्षा जास्त उबाठाचे प्रवेश आमच्या वेटिंगवर आहेत. आम्हाला वेळ देता येत नाहीये. पंचवीस पेक्षा जास्त वेटिंगवर आहेत. आज निलेशजी ज्या माध्यमातून काम करतायत, आज दशावतारचा कलाकारांचा प्रश्न होतो. कित्येक वर्ष इथे जवळजवळ कलाकारांची जर संख्या बघितली तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाच हजारापेक्षा दशावतार कलाकारांची संख्या आहे, पाच हजारापेक्षा जास्त. त्यांना जी पेन्शन मिळते ती तुटपुंजी मिळते, त्यांना अजून शासनाची मान्यता नाही मिळालेली आहे त्या कलेला. कित्येक वर्ष कलाकार वंचित राहिले, पण हे कलाकार निलेशजींना भेटल्यानंतर सगळे कलाकार एकत्र झाले आणि सन्मान्य सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेबांची पहिल्याच भेटीमध्ये मॅक्झिमम नव्याण्णव टक्के प्रश्न निलेशजीने आशिष शेलारच्या माध्यमातून त्यांचे सोडवले.
आज काल मी परवा एका मोर्चाला होतो कुडाळमध्ये दशावताराच्या, एक हजारभर माणसापेक्षा जास्त माणसं त्या ठिकाणी होते. निलेशजी राणे यांनी जे काम केलं त्याचे प्रत्येक दशावतार कलाकार तोंड भरून कौतुक करत होते की आम्हाला खरा दशावतारचा राजा आमदार आम्हाला मिळाला, अशा प्रकारची भावना सगळ्या दशावतारांमध्ये होती. आज सुद्धा काही त्यांची मंडळी या ठिकाणी आले, त्यांचं म्हणणं आहे की उदयजी सामंत तुम्ही असाल, केसरकर साहेब असतील, निलेशजी असतील, आमचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार असतील, यांच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून अडीच हजारापेक्षा जास्त आम्ही सभा लावतो, मेळावा लावतो आणि आपण सर्वांनी आम्हाला तारीख द्यावी आणि शिवसेनेच्या झेंड्याखाली आम्ही एकत्र येतोय अशी भावना त्या सर्व दशावतारांची आहे. भजन असो, दशावतार असो, ही लोककला आहे. त्या कलाला सुद्धा राजा आश्रय देण्याचं काम सन्मान निलेशजी असतील, केसरकर साहेब असतील, केसरकर साहेबांनी तर पंधरा गाड्या दिल्या, दशावतार कंपनीना पंधरा गाड्या सिंधुरत्नमधून केसरकर साहेबांनी दिल्या. म्हणजे ही सगळी मंडळी ती आपली जी लोककला आहे, जी आपली सिंधुदुर्गातली कला आहे, याला जिवंत आणि प्रोत्साहन देण्यासाठी काम करणारी आपल्या शिवसेनेची सगळी आमदार आणि ही जी मंडळी आहे. आज आपण फक्त एकच ठरवायचं, आपल्यामध्ये कुठलाही तंटा नाही, पद सुद्धा जी काही आहेत त्यांना काम करायचं आहे ते प्रत्येक व्यक्तीला पद या ठिकाणी दिलं जाईल. सन्माननीय तुम्ही प्रत्येकाला कोणाला कुठचं काम करायचं आहे इच्छा असेल, सन्माननीय आमचे केसरकर असतील, निलेशजी असतील, उदयजी असतील, तुम्ही एकत्र या, बसा, आम्हाला हे साहेब आमच्यावरती जबाबदारी द्या, आमच्यावरती जबाबदारी, आम्ही हे काम प्रामाणिकपणे करू. कारण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, इलेक्शनचा निलेशजींनी फॉर्म ज्या दिवशी भरलाय त्या दिवसापासून मी शंभर टक्के पक्षाचं काम पंधरा तासापेक्षा जास्त मी दररोज ज्या दिवशी फॉर्म भरलाय सहा महिने मी सातत्याने करतोय आणि सातत्याने पेपरमध्ये, सोशल मीडियामध्ये आमचे प्रवेश, गाठी भेटी, लोकांमध्ये जाणं. जर आपण लोकांत गेलोच नाही तर लोकांना आपले विचार, आपलं काम कळणार नाही. त्यामुळे पद हे सर्वात महत्वाचं नाही. पद पद असलं म्हणून आपल्याला किंमत आहे असं मानायला मी स्वतः तयार नाही. कारण सामंत साहेब, मी एक स्वतः कार्यकर्ते, बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. काही लोकांना पद मिळाली नाही मिळाली नाराज असतात. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. या ठिकाणी संजय पडते बसलेले आहेत. शिवसेना भाजपची सत्ता होती, राणे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री, महसूल मंत्री होते आणि मी एक भाग्यवान तालुका प्रमुख त्यावेळी होतो की मातोश्रीवरती बाळासाहेबांनी मला बोलवून माझा मातोश्रीवरती बाळासाहेबांनी सत्कार केलेला होता, एक चांगला तालुका प्रमुख म्हणून. आणि त्याच दिवशी उद्धव साहेबांचा वाढदिवस होता आणि ओबेरॉय हॉटेलला, आणि मला राणे साहेबांनी आणि उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की दत्ता सामंत आजपासून तुमच्यावरती सिंधुदुर्ग जिल्ह्याची जिल्हा प्रमुखाची जबाबदारी देतोय. आणि त्या वक्तात जिल्हा प्रमुख होते संजय पडते. ओबेरॉय हॉटेलमध्ये संजय पडते आले, मला भेटले, माझं अभिनंदन केलं की दत्ता सामंत मी तुझ्या पाठीशी आहे, तू आता आमचा नवा जिल्हा प्रमुख. मी एक किस्सा सांगतोय. मी त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राणे साहेबांना जाऊन सांगितलं, संजय पडते जोपर्यंत मोठ्या पदावर जात नाही तिथून तोपर्यंत मी ते पद घेणार नाही, मी तालुका प्रमुख होणार, मी ते पद नाकारलंय.
तर कोण आपण आहोत ह्याला महत्व नाही, आपलं काम काय, आपली ड्युटी काय आहे. शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण याच्यातून त्यांचा जन्म झालेला आहे. पूर्वी शिवसेनेची सत्ताच नव्हती, बाळासाहेबांनी निर्माण केली. राणेसाहेब नव्वद मध्ये आले, काय होतं या ठिकाणी? पण राणे साहेबांनी कार्यकर्ते जे घडवले, हे कार्यकर्ते तळागाळामध्ये पोहोचले, लोकांच्या समस्या जाणून घेतली आणि हा म्हणताना कोकणामध्ये सगळेच आमदार शिवसेनेचे त्यावेळी निवडून आले आणि आता तीच किमया शिंदे साहेबांनी केली. त्या शिंदे साहेबांनी संपूर्ण कोकणपट्टीत रायगडपासून एक सोडला तर संपूर्ण महायुतीचे आमदार पुन्हा एकदा निवडून आले आणि शिंदे साहेबांचे हात जर बळकट करायचे असतील तर मला माहिती आहे की आपण आपली ताकद मागण्यापेक्षा प्रत्येक बूथवरती, प्रत्येक मतदारसंघामध्ये पत्रकारांनी सुद्धा छापलं पाहिजे. नाही नाही, सगळे जरी एकत्र झाले तरी शिवसेना एक नंबर या मतदारसंघामध्ये आहे. असं काम आपण सर्वजणांनी करूया. वाद विवाद आपण जर करत बसलो तर ही नाही ती नाही, कारण दोन्ही पक्षामध्ये अशी परिस्थिती आहे. एका ठिकाणी पालकमंत्री हे भाजपचे आहेत, ते पण राणेच आहेत, खासदार भाजपचे आहेत, ते पण राणे आहेत, कुडाळ मालवणचे आमदार शिवसेनेचे आहेत, हे पण राणेच आहेत. म्हणजे ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं राजकारण मध्ये केसरकर उभे आहेत. ह्या संपूर्ण जिल्ह्यातलं राजकारण राणे आणि केसरकरांकडे फिरत आहे. आणि केसरकर हे चक्रव्यूह संजू अतिशय शांत डोक्याने भेदणाऱ्यापैकी एक दुर्योधन या ठिकाणी आहे. ते बोलणार नाही, योग्य वेळी योग्य वाटा ते बरोबर वाट मागून घेणार आणि आपल्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना चांगलं न्याय देणार. मी आपल्या सर्वांना विनंती करीन की आपला पक्ष वाढला पाहिजे. सभासद संख्या जी पक्षाच्या प्रत्येक बूथवरती आपण पन्नास ते एकावन्न टक्केपेक्षा जास्त झाली पाहिजे. आपण एकत्र येऊन एकत्र कुठलेही धुसफूस न करता आपण एकत्र येऊन आपण काम करूया. सरकार आपलं आहे, कुठल्याही अधिकाऱ्याला मी या सगळ्यांच्या समक्ष सांगतोय, त्यांचे परमिशन घेऊन आपल्याकडून वाईट वर्तणूक होता नाही, चुकीचा फोन जाता का नाही, कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरसाठी हेवे दावे होता का म्हणे अधिकाऱ्यांबरोबर. जे तुम्हाला काय बोलायचं असेल ते नेते मंडळीशी बोला, त्यांना सांगा, त्यांच्या पीएकडून त्या अधिकाऱ्याला फोन जाऊ दे, हरकत नाही. पण आपण नेते म्हणून अधिकाऱ्याला कधीही चुकीचा फोन करू करता का म्हणे असं मला वाटतं, कारण आपली बदनामी जर झाली तर ती पक्षाला हानिकारक होते. मी सुद्धा एक जिल्हा प्रमुख आहे, मला काय जर सांगायचं असेल तर मी निलेशजींना फोन करतो, निलेशजी त्यांना सांगतो तुमच्या अधिकृत जो कोण पी असेल त्या अधिकाऱ्याला त्यांनी फोन करावा, जेणेकरून आपलं पद आहे, छाती काढायचं तिथे जायचं, कुठेतरी आपण अडचणीत येतो आणि आपण अडचणीत आल्या तर शिवसेना आपला पक्ष अडचणीत येतो. कारण पक्षाला आपल्यामुळे कुठेही गालबोट लागता कामा नये याची दक्षता प्रत्येक कार्यकर्त्याने घेतली पाहिजे. मी अभिमानाने सांगते, सहा महिने आमच्या आमदारांना झालेत, केसरकर साहेबांना चार टर्म झाले, पण सहा महिन्यामध्ये निलेशजीने जे काम केलंय साहेब, की केवळ सहा महिन्यामध्ये निलेशजी या ब्रँडवरती या कुडाळ मालवणमध्ये पंधरा टक्केपेक्षा जास्त मतं, केवळ जी नूतन मतं आहेत ती निलेशजीच्या नावावरती आज जे जे त्यावेळी निगेटिव्ह होते त्या निलेशजीच्या नावावरती आमचा पंधरा टक्के वोट बँक ही सहज वाढलेली आहे, सहज वाढलेली आहे. प्रत्येक माणसाच्या आता पत्रकारांना तुम्ही खाजगीत विचारलात निलेशजींचं काम कसं आहे, ते सुद्धा म्हणतात की निलेशजींनी एवढं परिवर्तन कसं काय केलं. निलेशजी सकाळी आज सुद्धा काल पर परवाशी प्रवेश होता, सकाळी ते आले, दुपारी आम्ही बसलो, नंतर देवलीमध्ये प्रवेशाला गेलो, ते जेवलेच नाही, त्यांना सात आठ वाजले तरी सकाळपासून त्यांना माहितीच नाही आपण जेवलो नाही. म्हणजे आज समरस होऊन कार्यकर्त्यामध्ये समरस होऊन काम करतात. काल सुद्धा निलेशजी चिपळूणला होते, चिपळूणवरून ते सकाळी इथून गेले, चिपळूणला गेले, कोर्टाचं काम झालं, गोळणगावमध्ये जवळ चार साडेचारशे लोक प्रवेशाला थांबली होती. निलेशजी त्या ठिकाणी एवढ्या प्रवास करून आले, तिथेही त्यांना दोन अडीच तास परत साडे अकरा पर्यंत त्यांनी दिलं, सर्वांनी फोटो सेक्शन केलं, सगळं केलं. आणि एक कुटुंब म्हणून या आपल्या मतदारसंघात, या जिल्ह्यामध्ये शिवसेना उभी राहते आहे आणि आपल्या समोर शिंदे साहेबांचा एक चांगला चेहरा या महाराष्ट्राला दिलेला आहे आणि शिंदे साहेबांच्या नावावरती शिंदे साहेबांनी जे काम केलं आहे या कामावरती प्रेरित होऊन आणि सगळीच मंडळी उदयजी सामंत बद्दल मी सांगत सांगू शकत नाही, कधी फोन करा, कितीही बिझी असू दे, ते फोन कार्यकर्ता कोणी मीच नाही, कोणी केला तर ते फोन घेतात. केसरकर साहेब घेतात, केसरकर साहेबांनी तर मी जिल्हा प्रमुख झालो, आमच्या कुडाळ मालवणमध्ये अडीच ते तीन कोटी रुपये साहेब एम एस सी बी साठी ट्रान्सफॉर्मर वेगवेगळ्या योजनेसाठी केसरकर साहेबांनी दिले. आम्ही ती वेगवेगळी कामं केसरकर साहेबांच्या माध्यमातून निलेशजींच्या माध्यमातून करू शकलो. त्यामुळे पुन्हा एकदा मी या तुम्हाला विनंती करतो, साठ सत्तर टक्के आपण नंतर बघूया काय होईल ते, पण सिंधुरत्न ही जी काही योजना आहे ही त्वरित कशी चालू होईल याच्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न करावे अशी आपल्याला मी विनंती करतो. कारण सिंधुरत्नामधून सर्वसामान्यांचे आम्ही प्रश्न सोडवू शकतो. केसरकर साहेबांना आम्ही कधी हक्काने त्या ठिकाणी जाऊन भेटून, पण दशावतार असो, भजन असो, मच्छीमार असो, याच्यासाठी जे तळागाळाचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडू शकतो, यासाठी आपण प्रयत्न करावा एवढी विनंती करतो आणि मी या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.